सावकाश तेडा काय?
बघतोय, पकडायला बघतोय. जय शिवराय मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण आलो आहे वानगावमध्ये आणि वानगाव हे पालघरमधील रेल्वे स्टेशन आहे डहाणूमध्ये. आपण ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल जे आपण सफाळामध्ये होतो आणि सफाल्यावरून आपण पालघरला आलो टमटमने आणि पालघरवरून ट्रेन पकडून आपण आलो ते म्हणजे वानगावला. आणि वानगाव इथून आसनगाव नावाचं एक कोट आहे, आसनगाव कोट. या कोटाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आता पाहू तो म्हणजे आसनगावचा कोट, आसनगाव कोट. तर मंडळी, त्या आसनगाव कोटाकडे कसं यायचं ते आधी पहिलं मी सर्वात पहिलं सांगतो तुम्हाला. सर्वात पहिलं ते म्हणजे वानगाव स्टेशन गाठायचं आहे आणि वानगाव स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा आहेत. तर शेअरिंग रिक्षा पकडून तुम्ही वानगाव स्टेशनवर आसनगावामध्ये येऊ शकता. आणि आसनगावामध्ये आल्याच्या नंतरला या साईडला तुम्ही बघू शकता, हे इकडे हा जो कच्चा रोड आला आहे, हा कच्चा रोड हा इकडे पुढे समोर या साईडला इथे स्मशानभूमी आहे. या साईडला हा कच्चा रोड जिथे बाहेर पडतो याच्या इथं स्मशानभूमी आहे. तर रिक्षावाले तुम्हाला तिथपर्यंत सोडतील आणि तिथून आल्याच्या नंतरला तुम्ही या कच्च्या रोडवरून चालत, पाणी सुकल्याच्या नंतरला इथून आता मी या चिखलामधून आलो चालत, पण एवढं काय चिखल नाही आहे, सुकलं आहे थोडंसं. तर इथून तुम्ही येऊ शकता. आणि हा इकडे समोर जी तुम्हाला एक वास्तू दिसत आहे तीच आहे, तोच आहे आसनगावचा कोट. तर चला आता पाहूया तो म्हणजे आसनगावचा कोट. आणि चला तर मग.
तर मंडळी, ही जी समोर जी वास्तू दिसते तोच आहे आसनगाव कोट. तर चला आता जवळ जाऊन हा कोट कशा प्रकारे आहे तो पाहूया. आणि या कोटाची माहिती व्हिडिओच्या सुरुवातीला मी दिली आहे, तर मित्रांनो माहिती नक्की बघा. भरपूर जण काय करतात, ते व्हिडिओ बघतात पण ते माहिती असल्यामुळे भरपूर जण स्क्रोल करून व्हिडिओ बघतात. तर माहिती नक्की बघा. माहिती वाचल्याने काय होतं, आपल्याला एखाद्या वास्तूची पूर्णतः माहिती मिळते आणि त्याचं जे भौगोलिक स्थान आहे ते आपल्याला त्याच्यावरून समजतं. आणि या साईडला येतो आपला आसनगावचा कोट, जो आता चांगल्यारीत्या चांगल्या स्थितीमध्ये आहे. आज आपण दिवसभरामध्ये नाही म्हटलं तरी 3 कोट केलेले, त्या 3 कोटांपैकी हा आसनगावचा कोट चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. तर मंडळी, हा जो समोर जो तुम्ही बघत आहात, मी बघत होतो आतमध्ये जायला कुठून जागा आहे का, पण आतमध्ये जायला जागाच नाही आहे. इथून झाडावरती चढून जाऊ शकतो पण थोडंसं रिस्की आहे. आणि धनंजय वगैरे सर्व यायचे बाकी आहेत, कारण आमचे पालघर परिवार, राजा शिवक्षेत्र परिवारामध्ये आम्ही संवर्धनाचं काम करत असतो. त्या परिवारातले दादा ह्याच गावामध्ये राहतात, तर त्यांना आम्ही फोन केला, ते आम्हाला इथपर्यंत सोडायला आलेले. तर ते धनंजयला आणायला गेलेत, तर एकटा असल्यामुळे रिस्क नाही घेत आहे. धनंजय आल्यानंतर बघू, इथून चढून जाऊ, आतमध्ये उतरता आलं तर आतमध्ये नक्कीच जाऊ. तोपर्यंत आपण हा कोटाचा आजूबाजूचा परिसर पाहून घेऊया. तर मित्रांनो, हा कोट तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. 2 मजली आहे, म्हणजे याच्या इथे वरती तुम्हाला खिडक्या दिसत असते आणि जे याच्यावरचं जे छत होतं त्याची पूर्णपणे पडझड झाली आहे. पण ही जी वास्तू आहे ती खूप भव्यदिव्य आहे. म्हणजे आजच्या दिवसातला हा सर्वोत्तम म्हणजे सर्वात चांगला असणारा कोट आहे, म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये असणारा कोट आहे. आणि त्याची अर्धी वास्तू ह्या साईडला आहे. भले याच्यावरती वरचं जे बांधकाम होतं ते पूर्ण पडझड झालेलं आहे. आणि इथेसुद्धा आपल्याला सेम तीच पद्धत पाहायला भेटते, आबडधोबड दगडाचा वापर करून आणि तसंच चिकट माती आणि चुन्याचा वापर करून ही वास्तू उभी करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे ही आतून सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, अशा प्रकारे ही ह्या साईडची वास्तू, म्हणजे हा कोट केवढा मोठा होता, त्याच्या आतमध्ये आतील वास्तूसुद्धा खूप मोठ्या आहेत. पण आतमध्ये जायला जागाच बघतोय मी, जागा तर मला कुठून दिसली नाही. आणि ही त्याची बाहेरची वास्तू आणि हा एक कोट बघू शकता किती किती मोठा आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी एक 30 ते 35 फूट उंच आहे ही भिंत, बघू शकता तुम्ही. नाही म्हटलं तरी 30 ते 35 फूट उंच ही भिंत आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता इकडे ह्या साईडला ओबडधोबड दगडाचाच जास्त वापर केलेला आहे आणि चिकट माती आणि त्या दगड्या कशा बसवलेल्या आहेत, म्हणजे पोर्तुगीजांनी हे असे गडीवजा कोट बनवले होते. या कोटांचा वापर तर मंडळी, ह्या कोटांचा वापर ह्यासाठी केला जायचा, आजूबाजूच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी तर ह्या कोटांचा उपयोग व्हायचाच. आणि दुसरा महत्त्वाचा उपयोग ह्या कोटांचा ह्यासाठी व्हायचा की आजूबाजूला जे काही किल्ले आहेत किंवा आजूबाजूला जे काही कोट आहेत त्याच्यावरती रसद पुरवण्याचं काम ह्या कोटांचं असायचं. ह्या कोटांवरती दारुगोळा, तोफा, अजून जे काही युद्धासाठी जे काही वस्तू लागत असतील ते सर्व ह्या कोटांमध्ये पोर्तुगीज आणून ठेवत असे. ह्यासाठी ह्या कोटांचा वापर त्या काळी पोर्तुगीज करत होते. 1739मध्ये जेव्हा चिमाजी आप्पांनी वसईची मोहीम आखली, या वसईच्या मोहिमेमध्ये हा संपूर्ण परिसर म्हणजे वसईपासून ते अक्षरशः डहाणूपर्यंत आणि इकडून कल्याण भिवंडीपर्यंत हा संपूर्ण परिसर हा मराठ्यांच्या ताब्यात आला. तर अशा प्रकारे हा कोटसुद्धा हा मराठ्याच्या ताब्यात आला. तर मंडळी, याच्यासाठी हा कोट किती महत्त्वाचा आहे म्हणजे याच्या समोर इकडे दलदलीचा भाग आहे, म्हणजे खाडीचा प्रदेश, म्हणजे इथे आजूबाजूला कुठेतरी खाडी असणार हे नक्कीच. आणि त्या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी या कोटांचा वापर अशा प्रकारे केला जायचा. आणि आजच्या दिवसातला खरंच खूप सुंदर असा हा आजच्या दिवसातला हा कोट आपण बोलू शकतो, जो आसनगावचा कोट असं बोलतो त्याला. तर बघूया, चला.
सावकाश चढा काय.
बघतोय, पकडायला बघतोय.
अच्छा, तो टोपी टोपी पडू दे, काय हरकत नाही, तू नको पडू.
जाताना जाईन, येताना जमीन प्रॉब्लेम.
येईन येईन, काय नाही, ते हळू पकडून हळू.
ड्रोन देव.
हा चालू आहे. तर मंडळी सध्याच्या परिस्थितीमध्ये इथे काहीच चढायला नाही ना. तुम्ही लहानपणी कधी आलेलात का इथे? नाही ना?
लहानपणापासून असंच आहे.
आहे असंच आहे ना.
हां, आधी.
सध्याच्या परिस्थितीमध्ये जे मूळ वाढले आहे त्याच्यावरनंच चढायला लागते किंवा आजूबाजूला हे जे अवशेष रूपात आहे तसंमध्ये. वरती रोशन गेलेलं आहे, आता ऋतिक चढतोय. आतमध्ये काय आहे म्हणजे कसं आहे, बरं मोठं आहे तसं, म्हणजे उभं राहू शकतो आपण की खोल आहे, खड्डा आहे?
हा मोठे आतमध्ये प्रॉपर प्लेन आहे जागा.
तर हे थोडं इथे जरा रिस्की आहे, पण ठीक आहे, ज्यांना सवय आहे ते लोक आरामात चढू शकतात. साधारणतः बघू शकता 40 ते 45 फूट उंच अशी भिंत आहे. चला तर आता आपण पण वर.
तर मंडळी मध्ये तुम्ही बघितलात, इथून आपण चढून आलेलो त्या साईडून. आणि हा जो आहे हा आपल्याला दिसत आहे हा किल्ल्याचा दरवाजा आहे. आणि त्याचे जे लाकडी ओंडका जो दरवाजाला बॅक सपोर्ट म्हणून काम करायचं त्याच्या खोबण्या तुम्हाला इथे दिसत आहेत. इथून लाकडी दरवाजा टाकला की लाकडी ओंडक्याचे जे वरचा भाग असतो तो अडकवण्याची जागा इथे तुम्हाला दिसत आहे. तर हा मुख्य दरवाजा आहे. आणि इथे मित्रांनो इथून नंतरला आतमध्ये आल्याच्या नंतरला ही संपूर्ण अशी आतली वास्तू आहे या साईडला. आणि इकडून एक खिडकी दिलेली आहे. आणि हा इथून इथे मित्रांनो बोटी लागत असणार त्या काळी, कारण हा जरी आता आपल्याला सुका भाग हा एवढा सुका भाग दिसत असेल जरी आता, पण त्या काळी नक्कीच इथे भरतीचं पाणी येत असेल आणि बोटी इथपर्यंत लागत असते. आणि बोटीवरनं चढून नंतरला इथून किल्ल्यामध्ये प्रवेश केला जात असेल किंवा किल्ल्यामध्ये जे काही सामान ठेवायचं असेल महत्त्वाच्या वस्तू त्या इथून चढवल्या जात असणार. आणि त्याच्यानंतर ही जी वास्तू आहे ही दुमजली आहे. ही बघा, ही तुम्हाला दिसते का फट, तर याच्यामध्ये लाकडी ओंडके टाकून ही वास्तू दुमजली केली असणार. आणि ह्याच्यावरचं जे छत होतं त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. आणि याच्यात दगड तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला बोललो ना आबडधोबड दगडांचा वापर करून, तुम्हाला बोललो ना आबडधोबड दगडांचा वापर आहे. बघा इथं तुम्हाला सपशेल लक्षात आहे, आबडधोबड दगड आणि चिकट माती आणि चुना याचा वापर करून ही वास्तू पोर्तुगीजांनी त्याखाली उभी केली होती. 1600 व शतक होतं त्या शतकामध्ये ही वास्तू उभी केली आहे. म्हणजे आता नाही म्हटलं तरी 20 चालू आहे, म्हणजे जवळजवळ 400 वर्ष झालेली आहेत या वास्तूला. आणि अजूनही वास्तू व्यवस्थितरित्या उभी आहे, निसर्गाला झुंज देत अजूनही तग देऊन उभी आहे. अशी ही आजचा आसनगावचा कोट जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत.
तर नमस्कार मंडळी, तरी आसनगाव कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. खूप छान कोट आहे आणि आसनगाव कोटावरती कसं यायचं हे तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या Roshan Sable Vlogs या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.